हाय गाईज, नमस्कार. माझ्या Vanita Vlogs three six झिरोमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, आज मी तुमच्यासाठी मस्तपैकी रेसिपी घेऊन आली आहे. आज ती रेसिपी काय आहे आणि मी ती कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर गाईज हे बघा, आता तुम्हाला मी मगाशी बोलले की मी नक्की काय बनवणार आहे रेसिपी, तर त्या रेसिपीचं नाव आहे धिरड्याचं कालवण. म्हणजे काही लोक त्याला म्हणजे बेसन पिठाचा पोळा किंवा असं बोलतात, आमच्याकडे धिरडं बोलतात. आता नक्की काय ते तर ते तुम्हाला आता मी पुढे दाखवते. हे बघा, आता मी त्यासाठी आता वाटण्यासाठी चा दोन कांदे घेतलेत, तुकडे केले त्याचे, थोडासा तुकडा खोबऱ्याचा घेतला आहे, लसूण, अद्रक आणि हे चण्याचं पीठ. तर पहिले आपण काय करूया, पोळा काढून घेऊया. म्हणजे तुमच्याकडे त्याला आमच्याकडे धिरडे बोलतात, तुमच्याकडे म्हणजे आमच्याकडे पोळा पण बोलतात, बेसन पिठाचा पोळा. तर तुमच्याकडे काय बोलतात मला कमेंटमध्ये सांगा. तर पहिले आपण धिरडे काढून घेऊ. त्यासाठी बेसन पीठ घेतले. बेसन पिठाचं काही नाही, जेवढं तुम्हाला धिरडे काढायचे तेवढं तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता. थोडी हळद, लाल तिखट अर्धा आणि थोडा जिरा. साधे काढायचे आणि थोडं चवीपुरतं मीठ. हे चांगलं मिक्स करून घेऊ. आता यात आपण थोडं थोडं पाणी टाकून बॅटर बनवून घेऊ. आपण हे करून झाल्यानंतर मसाला तयार करून घेऊ. अगदी सोपी रेसिपी आहे, म्हणजे त्याला जास्त टाईम लागत नाही आणि शिजायला पण जास्त टाईम लागत नाही आहे. त्यामुळे तुम्हाला हळूहळू पुढे कळेलच नक्की मी कोणती रेसिपी बनवते. पण मस्त झणझणीत एकदम, म्हणजे ज्याला असं खूप तिखट खावं असं वाटतं किंवा असं एकदम म्हणजे मसालेदार खाऊचं वाटतं, तर त्यासाठी ही बेस्ट रेसिपी. मला तरी वाटतं तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आपण हे बेसन पिठाची गोळी फोडून घेऊ. काय काय असे गोल भजे पण करतात गावाला, तुम्हाला माहिती आहे त्यावर गोल भजे करतात. काय ना माहीत असेल, काय ना नाही माहिती आहे, पण सांगते. पण गावी कसं जर असं धिरड्याचं कालवण करायचं असेल ना तर ते गोल भजे काढतात तव्यावर असे, तुम्ही तसे काढू शकतात.
पण मी असं गोल धिरडं काढते. माझ्या मुलांना तर नुसतं धिरडं खायला आवडतं, खातात ते. तुम्हाला याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर जर ॲड करायची असेल तर करू शकता, पण मला सिंपल काढायचे आहेत. मला भाजी म्हणजे कालवण रस्सा बनवायचा आहे म्हणून. तर आपलं बॅटर होत आलं आहे, थोडं पाणी टाकते अजून. तर आता आपलं बॅटर रेडी आहे.
Start.
तर आता मी तवा तापत ठेवलं आहे, तर मला याच्यावर धिरडे धिरडे काढायचे. आपण पहिले धिरडे काढून घेऊ, मग मसाल्याकडे वळू. मसाला पण आपल्याला भाजायचा आहे. थोडं तेल सोडते. गॅस फुल ठेवलं आहे मी, म्हणजे तापण्यासाठी पटकन. काही लोक हाताने पण फिरवतात, पण मी चमच्याने फिरवते. आता काही जण बोलत असेल तर हे धिरड्याचं कालवण कसं म्हणजे रस्सा कसं बनवत असेल, मला पुढे कळेलच ते. खूप छान लागतं, एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. काहींना तर माहिती असेल. साईडने थोडं तेल सोडू, असं नाही की पूर्ण गोलच आलं पाहिजे बरोबर. तुम्हाला ह्या मसाल्यामध्ये हिरवी मिरची सॉरी लाल मिरची जर ॲड करायची असेल तर करू शकतात. माझ्याकडे लाल मिरच्या नव्हत्या, मग त्यामुळे मी नाही टाकल्या. तुम्हाला गरम मसाला पण जर टाकायचा असेल तर टाकू शकता. तर आता हे अशा प्रकारे आपण बाकीचे धिरडे काढून घेऊ.
Start.
तर गाईज हे बघा, आपले धिरडे काढून झालेत, दोनच झालेत. जरा मोठे काढले कारण की आपल्याला भा रसाभाजी करायची म्हणून. तर चला आता आपण हे साईडला ठेवू आपण. आता याचं काम झालं आहे. आता आपण मसाला तयार करून घेऊ.
Start.
आता कढई ठेवली आहे मी, त्यात थोडं तेल टाकलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडा कांदा आपण थोडा बारीक करून घेऊ, म्हणजे भाजायला. तोपर्यंत आपली कढई पण तापल.
कांदा तुमच्यावर किती घ्यायचे ते, जसं आता मसाला म्हणजे जर जास्त तुम्हाला भाजी बनवायची तर मग मसाला जास्त होण्यासाठी कांदा खोबरं जास्त घ्या. तुम्हाला थोडाच बनवायचा तर मग मी दोनच कांदे घेतले होते. हे आपण टाकू याच्यात. चांगले थोडं ब्राऊन गुलाबी रंग येईपर्यंत आपण चांगले भाजून घेऊ त्याला. आणि माझ्या मागच्या काही रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये मी मसाल्याच्या रेसिपी टाकलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मी मसाल्याचं कालवण केले, पण हे जे मसाला मसाल्याचं वाटण आहे असं काही दाखवलं नाही आहे. कारण की त्याच्यामध्ये मी माझ्या आईने घरी बनवलं काळा मसाला वापरला होता, तर तो माझ्या आईने घरगुती बनवला घरी, त्याच्यामुळे मला ही कांद्या खोबऱ्याची गरज नाही लागली. मी डायरेक्टली म्हणजे आपण त्याच्यामध्ये बनवू शकतो. पण मग तुम्हाला तुम्हाला मला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करायची होती, जशी आता ही कांद्या खोबऱ्याची माझ्या असा मसाला करून, त्यामुळे म्हटलं एक रेसिपी तुम्हाला मी अशी करून दाखवावी, म्हणून मी अशा पद्धतीने आज म्हटलं भाजी बनवावं, म्हणजे तुम्हाला पण मला ती रेसिपी दाखवता येईल. कांदा खोबरं आपण चांगलं फ्राय करून घेऊ. तर आपला कांदा चांगला फ्राय झाला आहे, जास्त जाळायचा नाही आहे. जास्त जाळला तर कालवण खूपच काळवट होईल, तसं नको आहे आपल्याला. आता आपण खोबरं भाजून घेऊ. खोबऱ्याला पण जास्त काही भाजायचं नाही आहे, कढई चांगली तापलेली त्यामुळे त्याला नुसतं आपण हलवत राहू. ऑलरेडी तेलाची कढई, त्यामुळे मी असं तेल टाकत नाही त्याच्यामध्ये, आता याच्यातच भाजून घेते. आता हे खोबरं भाजून झालं का आपण वाटण रेडी करून घेऊ. जास्त खोबरं जळालं ना तर तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, पण जास्त खोबरं जळालं तर थोडं भाजी जी आपण काय जी भाजी बनवू ती थोडी कडसर लागते. नाही तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा, जास्त खोबरं जाळलं तर भाजी कडवट लागते, अशी थोडी कडसर लागते अशी. त्यामुळे मी जास्त खोबरं जाळणार नाही आहे. कढई जास्त तापल्यामुळे थोडा जास्त धूर निघायला लागला आहे.
आता आपण खोबरं काढून घेऊ, कारण की आपलं भाजून झालं आहे खोबरं. मी तुम्हाला बोलले जास्त खोबरं जाळायचं नाही आहे. आता आपण गॅस बंद करू. आता हा मसाला आपण एका भांड्यात काढून घेऊ. तर आता आपण वाटण करून घेऊ. मला सांगितलं मी कांदा, खोबरं, लसूण, अद्रक. मी जास्त काही घेतलं नाही आहे. काय काय गरम मसाला, आपला जो खडा मसाला बोलतो ना आपण, तो पण वापरतात, वापरू शकतात, असं काही नाही, पण मी नाही वापरणार आहे. आता याचं आपण वाटण करून घेऊ. तर हे बघा आपला मसाला तयार आहे. आणि हो, वाटताना मी जरा कोथिंबीर टाकली होती, तुम्हाला मगाशी नाही म्हणजे दाखवलं नाही व्हिडिओमध्ये, पण कोथिंबीर थोडीशी टाकली होती मी. तर आपण आता आता आपलं वाटण पण झालं आहे, बिरडे पण झालेत काढून. आता त्याच्यात आपण थोडं तेल टाकूया फोडणीसाठी. मसाल्याचं कालवणात थोडं तेल थोडं टाकते मी, दोन चमचे तेल थोडं तापून देऊ. आता काय त्यांना तर कळत समजत आले असेल का मी नक्की काय बनवते ते, जसं तुम्हाला मी नाव सांगितलं. पण जर याला तुम्हाला काय सांगता येईल, म्हणजे आमच्याकडे धिरडे पण बोलतात, पोळ्या पण बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्याकडे काय बोलतात ते. आता आपलं तेल तापलं आहे, थोडा जिरा टाकू आपण त्याच्यात. जिरा पण हे झाला आहे. आता आपण हा मसाला टाकूया जो वाटणाचा आहे तो. गॅस थोडा कम करते. याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घेऊ, म्हणजे आपण हे भाजीमध्ये वापरता येईल, यूज करता येईल, त्याचा वेस्ट टाकायचा. तर तुम्हाला वाटत असेल आता वाटण पण झालं, आता मसाला पण टाकलाय, मग याचा वापर कधी होणार आहे तोही सांगते मी तुम्हाला. आता आपण पहिले मसाले टाकून घेऊ त्याच्यामध्ये. तुम्हाला सांगते मी, हा मसाला माझ्या आईने घरून दिला आहे, घरचा मसाला, त्यामुळे मी गरम मसाला नाही वापरला, कारण की याच्यामध्ये सगळं आहे. आता हे फक्त कलरसाठी आणि तरीसाठी हा मसाला वापरते मी. तिखट पण नाही जास्त, दीड चमचा, आणि हा जरा तिखट आहे त्याच्यामुळे मी हा एकच टाकते.
आणि अर्धा चमचा हळद. आपले मसाले पण टाकले, मी तुम्ही बघितलं असेल मी जास्त मसाले टाकले नाही आहेत, जे आपले डेलीचे असतात लाल तिखट बस तेवढेच टाकले. आपण चांगला फ्राय करून घेऊ हा मसाला याच्यामध्ये तेलामध्ये. दोन मिनटं आपण याच्यावर झाकून ठेवू जरा वाफवण्यासाठी. तर गाईज आपले दोन मिनटं झाले, बघू आपण. हे बघा साईडने असं तेल सुटले मस्त, बघू शकता तुम्ही. हे बघा आता याच्यामध्ये आपण हे मसाल्याचं पाणी टाकून घेऊ. तुम्हाला जेवढं जेवढं रसा पाहिजे तेवढा पहिले टाकून घेऊ आपण. ते ती भाजी जास्त घट चांगली वाटत नाही, तर मला जेवढं पाणी पाहिजे तेवढं मी टाकून घेते. आता मला एवढंच पाहिजे, मी एवढंच ठेवणार आहे. आता याला आपण एक मस्त झणझणीत असे एकदम कडक उकळी येऊन देऊ. त्या अगोदर मीठ टाकलं नाही आहे, मी मीठ टाकून घेते. त्यात मीठ टाकले कारण की त्यात मीठ टाकणं गरजेचं होतं, कारण की ते आपल्याला आळणी लागलं असतं. आता हे जेवढं पाहिजे तेवढं मीठ टाकते याच्यात मी, म्हणजे जेवढं चवीनुसार पाहिजे तेवढं. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही मला तुम्ही माझे माझे रेसिपीचे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला वाटत असेल की मी हमेशा हाताने मीठ का टाकते, पण खरं तर मला चमच्याने मिठाचा अंदाज नाही कळत, मला हातानेच कळतो, त्यामुळे मी हातानेच मीठ टाकते. म्हणजे काहींना असं वाटत असेल ना की हाताने मीठ का टाकते असं, तर मला हातानेच अंदाज म्हणजे मिठाचा अंदाज येतो, चमच्याने नाही समजत मला. आता याला एक मस्त आपण उकळी येऊन देऊ. तर गाईज हे बघा आता त्याला उकळी आली, तोपर्यंत आपण जे आत्ताच आली उकळी तोपर्यंत आपण जे मस्त बारीक तुकडे करून घेऊ. तुम्हाला बोलले मी की तुम्हाला वाटत असेल की आता भाजी वगैरे मसाला वगैरे टाकून झाला, मग याचा वापर कधी करणार, ते बघा आता ह्याचे मी तुकडे करून घेते. आता हे तुकडे आपण त्याच्यामध्ये सोडणार आहे. तुम्ही अशी भाजी एकदा करून बघा, खूप छान लागते. आणि ही खास करून भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ला तर एकच नंबर. मी कधी गावी गेले तर माझ्या आईला मी आवर्जून सांगते करायला की आई अशी भाजी करून दे म्हणून, मला आवडते ती म्हणून, माझ्या वडिलांना पण आवडते. आपले तुकडे झाले, आता हे आपण याच्यामध्ये सोडून देऊ.
आणि पुन्हा एकदा एक मस्तपैकी उकळी काढून घेऊ. जास्त शिजवायचं नाही आहे, नाहीतर त्याचा पूर्ण घाटा होईल. आता एक फक्त एक उकळी काढून घेऊ त्याची, म्हणजे आपली भाजी रेडीच आहे, झालं तर जमा आहे.
Start.
तर गाईज हे बघा, आपली रसाभाजी तयार आहे. धिरड्याचं कालवण, आमच्याकडे धिरड्याचं कालवण बोलतात, तर तुमच्याकडे काय बोलतात हे मला कमेंट करून सांगा. तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळी रेसिपी म्हणजे सगळं मी दाखवलं याच्यामध्ये की मी कशी बनवली ते. आता तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये काढून. खूप छान लागते भातासोबत पण भाकरीसोबत पण. हे बघा, तर गाईज हे बघा किती छान दिसतंय. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तर गाईज माझी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. मला स्टेप बाय स्टेप सगळं सांगितलं मी, आणि याला तुम्ही काय नाव द्याल हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.